सोलापुरात खासदार आमदारांना फिरू देणार नाही, मराठा समाज झाला आक्रमक. सकल मराठा समाज सोलापूर शहरच्या वतीने जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांना संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या समर्थनात गंभीर इशाराचे निवेदन देण्यात आले. यावेळी माऊली पवार, पुरुषोत्तम बर्डे, राजन जाधव, विनोद भोसले, महादेव गवळी, औदुंबर जगताप, कुमार माने, नागेश ताकमोगे, विलास लोकरे, प्रकाश डांगे, प्रशांत देशमुख, आबा सावंत, संजीवनी मुळे, निर्मला शेळवणे, मनीषा नलावडे, लहू गायकवाड, ज्ञानेश्वर सपाटे यांच्यासह समाज बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. दरम्यान पालकमंत्री, खासदार, आमदार यांना सोलापुरात फिरू देणार नाही असा इशाराही यावेळी देण्यात आला.
मराठा आरक्षण योद्धा मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आज 6वा दिवस आहे. सरकार अजूनही या बाबतीत गांभीर्याने घेत नाही. मागील 10 महिन्यात पाचव्यांदा उपोषणाला बसलेला जरांगे पाटलांच्या मृत्यूची सरकार वाट बघतंय का? हा विषय एवढा क्रिटिकल झालेला आहे. यांना कालच्या लोकसभेला यांचा सुपडा साफ करून जर यांची भागत नसेल तर यांना सोलापूर जिल्ह्यात तमाम आमदार खासदार जे राहतात, पालकमंत्री येतात, उद्यापासून त्यांना या जिल्ह्यात बंदी करण्याचा आम्ही निर्णय घेतलेला असून जरांगे पाटलाच्या जर जीवाचं काय बरं वाईट झालं तर सरकारचं एकही शासकीय कार्यालय हे मराठा समाज भवन जेवढे जेवढे आहेत ते शासकीय कार्यालयात सगळे लोक आमचे मुक्कामाला येतील, मग सरकारला खूप अवघड जाईल. आमची विनंती आहे सरकारला, त्या माणसाचा तीळ तीळ रोज दिवस चाललेला आहे, त्याचं रक्त रोज आटतंय आणि सरकार जर या बाबतीत गांभीर्यानं घेणार नसेल तर सर्व शासकीय कार्यालय सोलापूर शहर व जिल्ह्यातील हे सर्व मराठा बांधव मुक्कामाला इथे येतील.
शंभूराजे देसाई सध्याला शिष्ट.